नांदुशीचं झाड.
बरं ऐका बरं का
नांदुशीचं झाड इथूनच तुकाराम महाराज.
मावशी, बडबड नका करू. ऐका, लक्षात घ्या. हे जे झाड आहे त्या झाडाचं नाव आहे नांदरू. हे झाड तुकाराम बीजेच्या दिवशी दिवसा बारा वाजून पाच मिनिटांनी आपोआप हल्ल्या जातं. म्हणजे फाल्गुन वद्य दोतिया होळी पौर्णिमा झाल्याच्या नंतर दोन दिवसांनी तुकाराम बीज असते. तर त्या दिवशी इथं दोन ते तीन लाख यात्रा असते. त्या दिवशी हे झाड दिवसा बारा वाजून पाच मिनिटांनी आपोआप हल्ल्या जातं. आणि तुम्ही गावामध्ये गेला की तिथं पांडुरंगाची स्वयंभू मूर्ती आहे, पंढरपुरावरनं देव या ठिकाणी आले. आपल्याला देहू आणि पंढरी अशी दोन्ही क्षेत्र घडली जातात. आणि तिथं एक शिळा मंदिर आहे. शिळा मंदिर म्हणजे असं की ज्या वेळेला रामेश्वर भट्टांनी इंद्राणीच्या डोहामध्ये ग्रंथ उडवले त्या ठिकाणी इथनं एक महिलावरती यामध्ये, परंतु तिथले शिळा ज्या शिळेवरती तुकाराम महाराजांनी तेरा दिवस उपोषण केलं आणि तेरा दिवसानंतर जी ग्रंथ कोरडेच्या कोरडे वरती आले ते ग्रंथ आणि त्या शिळेची स्थापना मोठ्या मंदिरामध्ये केलेली आहे. आणि मोठ्या मंदिराच्या बाहेर निघाला की उजव्या हाताला राहतेगार जन्मस्थान. आणि इथनं एक तीन मैलावरती एकांतात भजन करण्यासाठी जात होते. तो भंडारा डोंगर इथना तीन मैला या बाजूला. आणि हे म्हणजे तुकाराम महाराजांचं वैकुंठ स्थान. त्यांनी समाधी वगैरे काही घेतलेलं नाहीये. देहासहित वैकुंठाला गेले आणि वैकुंठावरना तीन वेळा परत आले. तर संताजी जगनाडांसाठी कसे आले? संताजी जगनाडे म्हणजे तुकाराम महाराजांचा उजवा हात असतात. त्यांनी तुकाराम महाराजांच्याकडनं वचन घेतलेलं असतं. वचन असं घेतलेलं असतं की तुम्ही वैकुंठाला गेले तर मी तुमची सेवा करीन आणि मागाहून जर मी वारलो तर माझ्या दियाला मुतमाती करायला तुम्हाला यावं लागेल. मागाहून ते वारले जातात. वारल्याच्या नंतर तिथले गावकरी म्हणजे एक पाच ते सहा मैलांचं गाव आहे सुदुंब्र म्हणून. तर तिथले गावकरी खड्डा वगैरे खणतात, प्रेत काढायचा प्रयत्न करतात, प्रेत काही काढले जात या पुआ परिवार. ज्या वेळेला तुकाराम महाराज वैकुंठावरनं खाली येतात आणि एक वंजाळभर माती टाकतात त्याच वेळेस ते प्रेत गाडले जातात. तसेच ते निळोपर नगर जिल्हा पारनेर तालुका पिंपळनेर त्यांचं गाव, त्या गावावरनं ते इथं येतात. इथं आल्याच्या नंतर तुकाराम महाराज वैकुंठाला गेलेले असतात. तर त्यांचं असं म्हणणं असतं, तुकाराम महाराज मुलीसाठी वैकुंठावरनं खाली येतात, संताजी जगनाडांसाठी येतात, तर माझ्यासाठी काय येऊ शकत नाहीये, मी बी त्यांचा शिष्य आहे.
म्हणून ते या झाडाखाली बसून बेचाळीस दिवस उपोषण करतात. तर त्यांची इथं बेचाळीस दिवस उपोषण पूर्ण झाल्याच्या नंतर त्यांना स्वतः पांडुरंग भेटतात. तर ते पांडुरंगाला अभंगाद्वारे असे म्हणतात, येथे तुझा लागी बोलाविले कोणी प्राचुल्या वाचूनी आलासी का, निळा म्हणे आम्ही न ओळखीजे देवा तुकयाचा धावा करतसे. मी तुकाराम महाराजांचा धावा केलेला आहे, तू धावा केलेला नाहीये, तुला मी ओळखत नाहीये, तू इथे आला कशासाठी, असे निळोबाराय पांडुरंगाला म्हणतात. नंतर पांडुरंगाला प्रश्न पडतो, तुकाराम महाराजांना वैकुंठावरनं खाली पडवतात. तशीच त्यांची मुलगी भागीरथी तुकाराम बीज झाल्याच्या नंतर तिसऱ्या दिवशी रंगपंचमी असते. वडील वैकुंठाला गेल्याच्या नंतर ती तिसऱ्या दिवशी सासरीवर नाही येते. वडील बिगर विचारता वैकुंठाला जातात, म्हणून ती आपल्या देहाचा त्याग करते, त्याग करून आत्महत्या करायचा प्रयत्न करते. तर त्यावेळेला आत्महत्या करायचं साधन म्हणजे इंद्रायणीच्या डोहामध्ये उडी मारणे. तर ती इंद्रायणीच्या डोहामध्ये उडी मारते. उडी मारल्याच्या नंतर पांडुरंग स्वतः मत्स्य अवतार धारण करतात आणि तिला ते वरचेवर तारतात. तारल्याच्या नंतर रंगपंचमीच्या दिवशी मुलीची आणि तुकाराम महाराजांची भेट होती.